Navchetna Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल आपल्या आसपासच्या व्यक्तींचे अनुकरण करण्यास कसे शिकते हे पाहिले. तसेच मुलांच्या कुपोषणाच्या कारणांबद्दल माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा मजेदार खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे ग्लास आणि गोटी. मातांचे 2 गट करून गोलात बसवा. मधोमध कागदाचे ग्लास ठेवा. जितके ग्लास असतील तितक्याच गोट्या घ्या. 1 2 3 बोलल्यावर एका गटाने गोट्या ग्लासच्या आत आणि दुसऱ्या गटाने ग्लास सरळ करून ग्लासच्या वर ठेवायच्या आहेत. जो गट सर्वात जास्त गोट्या ग्लासच्या आत किंवा वर ठेवेल तो गट विजेता असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. नवजात बाळांमध्ये कावीळ हा एक सामान्य आजार आहे. हा आजार सहसा बाळांच्या जन्मानंतर काही दिवसांनी किंवा काही आठवड्यांनी दिसून येतो. सहसा कावीळ हा जरी चिंतेचा आजार नसला तरी आपल्या बाळाला त्याच्या उपचाराची गरज आहे की नाही हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. चला या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया. नवजात बाळांमध्ये दिसून येणारे कावीळचे लक्षण. कावीळ म्हणजे त्वचा आणि डोळ्यांचा रंग पिवळा पडणे. हा आजार रक्तात जास्त बिलिरुबिन असण्याच्या परिणामी उद्भवतो. बिलिरुबिन हा एक पिवळा पदार्थ आहे जो लाल रक्तपेशींच्या विघटनामुळे तयार होतो, ज्यामुळे बाळाच्या त्वचेचा रंग पिवळा पडतो. नवजात बाळांमध्ये जन्माच्या वेळी कावीळ होण्याची कारणे. वेळे अगोदर जन्म. 37 आठवड्यांपूर्वी जन्माला आलेल्या बाळाचे यकृत पूर्णपणे कार्य करण्यास तयार नसते आणि त्यामुळे बिलिरुबिनचा पिवळा रंग योग्य पद्धतीने साफ होत नाही. विभिन्न रक्तगट. जर आईचा आणि बाळाचा रक्तगट वेगळा असेल तर आईचे शरीर बाळाच्या रक्ताला हानी पोहोचवू शकते. यामुळे अधिक लाल रक्तपेशी तुटतात आणि पिवळसरपणा वाढतो.
संसर्ग. कधीकधी बाळाला जन्माच्या वेळी किंवा लगेचच संसर्ग होतो. हा संसर्ग यकृतावर परिणाम करू शकतो. यामुळे पिवळ्या रंगाला साफ करण्याची क्षमता कमी होते. आईच्या दुधाची कमतरता. जर बाळाला जन्मानंतर लगेच आईचे पुरेसे दूध न मिळाल्यास मुलाच्या शरीरात पाण्याची कमतरता भासू लागते. पाण्याच्या कमतरतेमुळे त्वचेचा पिवळा रंग अधिक गडद होतो. वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या खेळातून मूल आपल्या बुद्धीचा वापर करून आपल्या आसपासच्या जगाला ओळखण्याचा प्रयत्न करते. मुलाच्या समोर बसा आणि हसत हसत त्याच्याशी गप्पा मारा. मूल आईच्या गप्पा ऐकून हसेल. घरातील वेगवेगळ्या कोपऱ्यातून आई मुलाचे नाव घेत त्याला आवाज देईल. मूल आईच्या दिशेने वळून बघेल. मुलाला हात वर आणि हात खांद्यावर अशी सूचना देऊन ते करून दाखवा. मूल सूचना ऐकून त्याचे अनुकरण करेल. मूल आणि तुम्ही समोरासमोर बसा. मुलाला स्वयंपाकघराकडे बोट दाखवत त्याला ताट घेऊन येण्याची सूचना द्या. मूल स्वयंपाकघरातून ताट आणून देईल. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.